अक्षरांची लयबद्ध मांडणी, अक्षराची आणि अंकाची अशा दोन टाईप्सची लयबद्ध मांडणी असते. सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप सोपा असा चॅप्टर आहे बुद्धिमत्तेतला. बघा, त्याच्यामध्ये एक अक्षरं दिले जातात, म्हणजे एक मालिका दिली जाते. त्या मालिकामध्ये काही अक्षरं हे अशी गाळलेली असतात. त्या गाळलेल्या जागी आपल्याला योग्य पर्याय लिहायचा असतो. तर आपण फर्स्ट क्वेश्चन बघूया. इथे आपल्याला प्रश्न दिलेला आहे A dash B dash dash B A C dash A C dash A C. हे जे डॅश केलेलं आहे इथे तुम्हाला काय करायचं आहे, योग्य असा ऑप्शन लिहायचा आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला उत्तर काढायला येतं, पण आपण खूप सोप्या पद्धतीने उत्तर काढणार आहोत. प्रथम काय करायचं, जो मोठा गट आहे दिलेल्या अक्षरमालिकेमधला सर्वात मोठा गट काय करायचा, आधी शोधून काढायचा. तर इथे तीन अक्षरांचा एक गट दिसतोय बी ए सी. याचा अर्थ असा की प्रत्येक अंक मा अक्षरमालिकेमध्ये काय असणार आहे, बी ए सी हा हे अक्षर असणार आहे. तर इथं ए सी दिसतोय, इथे पण ए सी दिसतोय, इथे बी दिसतोय. मग ए सी, एच्या मागे कोण आहे, इथे बी दिसतोय, याचा अर्थ इथे कोण असणार आहे, बी. पुढे बी ए सी, एच्या मागे कोण असणार आहे, बी. तर हा ग्रुप कितीचा होतो, तीन अक्षरांचा ग्रुप होतो, B A C A C. एच्या पुढची संख्या लिहायची, A C B A C B A C B A C B A C किंवा बी ए सी असा पण ग्रुप होतो. तर इथे किती ग्रुप झालेले दिसतात आपल्याला, तीन तीन अक्षरांचा एक एक group, A C B A C B A C B A C B. आपण आता इथे बघा योग्य ऑप्शन शोधायचा आहे. आपण हे जे दिसतंय टिक केलेलं ते काय असणार आहेत उत्तर, तर बघा C C A C, C A C कुठे दिसतंय आपल्याला, हे तर दोन ऑप्शन इलिमिनेट झाले, सी ए सी आणि B B, C A C B B हे आपलं काय आहे योग्य पर्याय दिसतोय. बघा अजून एक आपण क्वेश्चन बघूया. तर इथे पण काय करायचं, जिथे आपल्याला डॅश दिसते त्याचा योग्य ऑप्शन शोधायचा आहे. तर इथे सी सी दोन वेळा दिसतोय, तर याचा अर्थ असा की अक्षरमालिकेमध्ये सी सी काय असणार आहे, दोन वेळा असणार आहे. तर इथे सी डी सी सी म्हणजेच याचा अर्थ असा की सी सी काय दिसतं इथं दोन वेळा, म्हणून काय घेतलं सी सी घेतलं. इथे सी सी, सी सीच्या पुढे कोण आहे, डी. तर सी सीच्या पुढे कोण लिहिणार आहोत, डी. सीच्या मागे कुणीच नाही म्हणजे सी. तर C C D C C D C C D. तर इथे पण तीन तीन ग अक्षरांचे काय झालं आहे, एक एक गट झाला आहे, C C D C C D. बघा C C D D C C, C C C C D D C C. योग्य ऑप्शन कोणतं आहे? हे दिसतंय. आता तिसरा एक क्वेश्चन बघूया आपण. तर याच्यामध्ये मोठा गट बघायचा आहे, वाय एक्स वाय. इथे अजून एक मोठा आहे, वाय एक्स वाय एक्स. तर बघा, याचा अर्थ असा की आपल्याला हे डायरेक्ट उत्तर शोधता येते. Y X Y X Y X Y X Y X Y X आणि वाय एक्स. ओके, तर आपण लिहून घेऊया. वाय वाय वाय, तीन वेळा वाय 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 इथे आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन योग्य पर्याय. बघा, पुढचा एक क्वेश्चन बघूया. तर इथे पण डॅश डॅश दिले. इथे पण काय करायचं आहे? मोठा गट आधी शोधून घ्यायचा आहे. तर इथे तीन मोठे गट दिसत आहेत. तर इथे काय दिसतंय? बी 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 बी, म्हणजे बी बी काय आहे या अक्षरमालिकेमध्ये? डबल आहे. तर मग बी बीच्या मागे कोण दिसतोय? ए दिसतोय. तर ए दिसतोय, तर एच्या पुढे कोण असणार आहे? B B. A B B A B B A B A B B A. एच्या मागे कोण असणार आहे? बी बी. याचा अर्थ असा की तुमचं काय असणार आहे हे? B B A B B A B B A B B A B B A. अशा पद्धतीने काय झालेलं आहे? ग्रुप झालेला आहे आणि योग्य ऑप्शन आपल्याला मिळालेलं आहे. B B A B B B B B A. हे तर नाही, हे पण नाही. B B A B B B. योग्य ऑप्शन चौथं. पाचवा एक क्वेश्चन बघूया आपण. बघा, याच्यामध्ये मोठा गट कोणता आहे? ए बी ए. इथे बी ए ए आणि इथे आहे ए ए बी. तर इथे आपल्याला दोन वेळा ए ए दिसतोय, ए ए दिसतोय. याचा अर्थ असा की ए एच्या मागे कोण आहे? बी. बीच्या मागे कोण असणार आहे? ए ए. बीच्या मागे कोण असणार आहे? ए ए. आता पुढे ए एच्या पुढे कोण दिसतोय आपल्याला? इथे बी दिसतोय. A A B A A B. पुढे कोण असणार आहे? ए ए बी. म्हणजेच आपला ग्रुप काय होतोय? B A A B A A B A A B A A B A A आणि बी ए ए. तर आपल्याला उत्तर भेटलेलं आहे A A B A A B A A B. म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे? एक. ओके, पुढे आहे आपण शेवटचा आणि लास्ट क्वेश्चन बघू बघणार आहोत. तर हा हे क्वेश्चन झाल्याच्यानंतर तुम्हाला बरेचसे सॉल्विंग एक्झाम्पल पण देणार आहे. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला मोठा ग्रुप बघायचा आहे. इथे पण तीन मोठे ग्रुप दिसतात. इथे पण काय आहे? ए बी बी. इथे बी बी काय दिसतंय? लांब दिसतंय. पण परत इथे बी बी डबल आहे, म्हणजेच दोन वेळा काय दिसते? तर बी बी जवळ आलेले दिसते. म्हणजे बी बी ए. तर B B A B B A. इथे एच्या मागे काय असणार आहे? बी असणार आहे. तर बी बी ए. ओके, तर इथे बी इथे सिंगल आहे. सिंगल असल्याच्यानंतर एच्या मागे कोण दिसतो? इथे एच्या मागे कोण आहे? बी. तर एच्या मागे कोण आहे? बी. आणि याच्या मागे A. A B B A B B A B B A B B आणि ए बी बी. अशा पद्धतीने काय झालेली तुमची अक्षरमालिका कंप्लीट झालेली दिसते.
ए बी ए बी कुठे दिसतंय बघा, A B A B. Okay, म्हणजे तुमचा A B A B A B A B B A A B A B B A. Okay, option number दोन. अशा पद्धतीने तुम्हाला ही अक्षरमालिका सॉल्व करायची आहे. तर तुम्हाला काही क्वेश्चन दिलेले आहेत बघा, सात आठ नऊ दहा हे पूर्ण क्वेश्चन तुम्ही काय करायचे तर सोडवायचे आहेत आणि तुम्हाला ऑप्शन पण दिलेले आहेत, योग्य ऑप्शनला टिक करायचं आहे.